आहे सांगता की पारंपरिक खांडवी करू काही. तिका सांगू काय जाता हो, तुमका काय सांगू, ती बसान बसान सांगतली पारंपरिक खांडवी कर, करूची असली तर एवढी मोठी प्रोसेस आहे ना, काय सांगू आता. हे पण म्हणतात आई बोलली तसा की तू का आता कर ती खांडवी, तर म्हटले चला करूया तयारी. आता खांडवी म्हटल्यावर कशी त्याका तयारी तर भरपूर लागता, पण ती चवीची पण एवढी असताना आपल्या कोकणातली पारंपरिक म्हणजे सांगलंय ना मी आजी पणजीच्या काळातली आहे की त्याची चव पुढच्या सणापर्यंत तरी कोण विसरणार नाही, अशी ही खांडवीची चव असा. करूया आता सुरुवात. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नमस्कार, मी स्नेहा, Parab kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. सणासुदीचे दिवस इले, पहिलो सण असता म्हणजे काय, नागपंचमी. नागपंचमी म्हणजे आपल्या कोकणात काय पारंपरिक पदार्थ असतात. आता करतात पातोळे, कोण खीर करता, कोण नेवले करतात, पण मी आज करतो एकदम जुनी माझ्या पणजीच्या ह्याच्यातली रेसिपी. ती रेसिपी ना आपल्या कोकणात काय असता, भात शेती होता, परत नारळ असतात आणि त्याच्याशिवाय आपलं कोकणचं मेवं म्हणजे काजू. जास्त वेळ बडबड नाही करत आहे, जाऊया लगेच Parab kitchen मध्ये. रेसिपी थोडी मोठी आहे. आता ह्यो तांदूळ ना मी रात्री धुतलंय आणि कपड्यावर सुकत घातलंय आणि तो आता काढून घेतलाय. ह्यो बघा, ह्यो होतो. आता ह्यो तांदूळ ना मी आमचो कधीतरी बासमती तुकडा आणतोय की त्या आता मोदक करूचे असतील तर सुवासिक तांदूळ असतात ना तर छान लागतात, म्हणून मी ह्या खांडवी करते तेका सुद्धा सुवासिक तांदूळ घेतले. तुमच्याकडे असात तर वापरा, नाही तर रोजच्या खाण्यातलो जुनो तांदूळ वापरलास तरी चालत. अशी ही रेसिपी झटपट होता जर तुम्ही तयारी करून ठेवलास तर, तांदळाचो रवो काढून ठेवलास तर. आता पॅन तापलेला, आता हे तांदूळ थोडेसे भाजून घेऊया आपण. आता ह्यो तांदूळ आहे ना जास्त वेळ भाजायचो नाही, ह्याचो फक्त जरा सुगंध येऊ खयो इतपतच भाजायचो आणि गॅस बंद करायचो. आता तुमका ह्या जर करूचा नसात तर रेडीमेड आपलो तांदळाचो इडलीचो रवो भेटता, तो विकत आणा आणि तो जरासो हुलपवा आणि त्याची करा, त्याची पण पटकन होता आणि सेमच होता, फक्त आपण कशी ही घरातल्या घरात स्वच्छ आणि निर्मळ केलेली रेसिपी असता म्हणून आपण घरी करायची. नाही आता पर्याय मी दिलंय तुमका. आता हे बघा, ह्याचो बरोबर 2-3 मिनिटांनी सुगंध येऊक लागलो. एक तो तांदळाचो खमंग सुगंध येता ना तसो एक सुगंध येऊक लागलो. आता मी गॅस बंद करतोय आणि थंड होण्यासाठी मी हे दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतोय.
तांदूळ आपले भाजलेले थंड होऊ दे, थंड झाल्यावर मिक्सराक लागू दे, तोपर्यंत मी तुमका साहित्य दाखवते. पण साहित्य घेते वेळी तांदळाचो रवो जर हा वाटीभर घेतलास तर त्याका 1.25 वाटी गूळ घ्यावा. तुमका अधिक गोड व्हाया असत तर आणखीन 1.5 वाटी घ्यावा, पण 1.25 वाटी गूळ बरोबर आहे, तेवढा गोड समतोल होता. त्याच्यानंतर 1 वाटी पूर्ण अशी फुल भरून नारळाचो किस घ्यावा किंवा आपला खोबरा घ्यावा. हे काजूचे तुकडे, त्याच्यानंतर बदाम होते 4, ते पण मी घेतलंय. आणि जायफळ लागता, गूळ इला तर जायफळ येतात. आणि आपल्या नागपंचमीच्या वेळेत जोरदार पाऊस पडतो, त्यामुळे आला ह्या वयात ह्या रेसिपीत आला आवर्जून घाला. त्याच्यानंतर ही वेलची पूड आणि ह्या पाणी घेतलंय मी. आता आपण पाणी गुळाचा पाणी तयार करूया. आता मी दुसरी कढई घेतलंय, त्याच्यात आपल्या गुळाचा पाणी करूचा. आता मी 1 वाटी रवो घेतलाय ना, तर मी त्याका 3 वाटी पाणी घालतोय. तुम्ही हय नारळाचा दूध सुद्धा वापरू शकता. ह्या रेसिपीत तायो वापरतात, ती पण छान चव येता. मी 3 वाटी बरोबर पाणी घेतलंय. आता पाणी आपला तापता, आता त्याच पाण्यात मी गूळ घालून घेते, कारण आपल्या गुळाचा पाणी घेऊचा करून. गूळ बारीक चिरून मी घातलेला आहे. आता ह्या गुळाचे खडे आहेत ना, ते आपल्याक मोडून घेऊचे. आता ह्याच्यात मी आता आणखीन 2 गोष्टी घालूच्या, 2 काय 3 गोष्टी घालूच्या. आता ह्यो आल्याचो तुकडा ह्यो अर्धा अधिक मी ह्याच्यात घालतलय. आला आवर्जून घाला तुम्ही ह्याच्यामध्ये, मी सांगते कारण ह्या सीझनला भरपूर पाऊस पडता, आला आपल्या आरोग्यात चांगला असता. मी किसून घालतोय. आता लवकर उकळी येण्यासाठी मी याच्यावर ठेवते झाकण. मस्त उकळी येईल या दणदणीत अगदी. आता ह्या आपण गॅस बंद करूया आणि ह्या पाणी आपण गाळून घेऊया. आता मी हे तांदूळ वाटून घेते, थंड झाले. आता हे मी वाटून घेतलंय.
एक मिनिट.
हे बघा, याचं मस्त असो, जास्त पण नाही, मी पल्स मोडवर 3-4 वेळा फिरून घेतलंय आणि याचं रवो काढून घेतलंय. आता पाणी थोडासा गरम, आपण आपल्या ह्या पाणी गाळून घेऊचा. आता गाळून किती घेऊचा, गुळामध्ये कचरो असता आणि आल्यामध्ये सुद्धा ते कण ते आपल्या दाताखाली येऊक नको म्हणून. आता मी 2 चमचे तूप घेते. आता हे तूप घालूया. तूप तापल्यावर आपण डायरेक्ट ह्यो आता तांदळाचो रवो जो काढून घेतला तो घालून घेऊया आणि ह्यो परतवून घेऊया. आता वाटीभर रवो घेतलाय ना, तसाच वाटीभर मी ओला खोबरा घेतलाय, ता सुद्धा ह्या रव्याबरोबर आपल्या परतवूचा. ह्या बघा, ह्या वाटून जरी घेतलास तरी चालत किंवा ह्याचा दूध करून घातलास तरी चालत, पण प्रमाण 3 वाट्या दूध वयाच एका नारळाचा.
आता आपलं 2-3 मिनिटं तांदूळ आणि खोबरा चांगला भाजून झाला, परतून झाला. आता ह्या ज्या गुळाचा पाणी आहे ता मी ह्याच्यात घालून घेते. आता हय तुम्ही ना जेव्हा गुळाचा पाणी केलास त्याच्यात तो रवो घातलास ना आणि त्या पाण्यामध्ये खोबरा, म्हणजे तुमका आला जर नाही सुंठ पावडर घालूची तर गुळाचा पाणी केलास आणि तर न गाळता त्या पाण्यात हळूहळू रवो टाकलास तांदळाचो तरी चालत, तसा केलास तरी चालत. मी अशी पद्धत केली की त्या माका गुळाचा पाणी गाळूचा होता म्हणून तुम्ही ती पद्धत वापरलास तरी चालत. आता हळूहळू आपलो रवो त्या गुळाचा पाणी जो ओतलेलं आहे ता शोषून घेता आणि कसा आपला ह्या बॅटर खांडवीचा बॅटर आपला घट्ट होत जाता, पण ढवळत रवायचा. पण ह्या ढवळायचा की त्या गुळ आता कुठल्याही भांड्यात चिटकला जाता म्हणून ह्या आपण आहे ना ढवळत रवायचा, नाहीतर जाड बुडाचा भांडा घ्यावा तरी पण ढवळायचा, नाहीतर गुळ ह्यो चिटकतातच. आता मी गुळ सेंद्रिय गुळ घेतलाय, त्यामुळे काय झालंय जरा गडद रंग आलाय आपल्या ह्या खांडवीला. तुम्ही साधा पिवळा गुळ भेटतो ना तो घेतला तरी चालेल, त्याने खांडवीला छान रंग येतो. मी प्रथम केली होती तेव्हा त्या गुळाची केलेली सुबक दिसत होत्या आपल्या वड्या. आता हे मिश्रण हळूहळू जवळ यायला आलंय, कढई सोडायला लागलंय. आता आपलं आहे हे जायफळ. आता जायफळ गुळ आला की जायफळचा संबंध येतोच, हे किसून मी घालते. याची वेलचीमध्ये पूड सुद्धा करतात पण मी नाही करत, मला असं ताजं घातलेलं खूप आवडतं, लगच्या लगेच किसलेलं, त्यांनी त्याचा सुगंध जास्त येतो. हे बघा पाव भागच्या पेक्षा कमी मी किसलंय, म्हणजे आपले 3-4 चिमूट पावडर समजा. आता ही वेलची पूड ती सुद्धा मी घालून घेते आहे, 1 चमचा वेलची पूड. आता ढवळून घेऊया. आता आपली खांडवी तयार आहे, फक्त कढई सोडल्यान. आता मी गॅस बंद करते आणि ह्याचे आपल्या थापून वडे करूचे. आता आपलं बॅटर झालंय. मी एक ताट घेतलंय, त्याच्यात मी हळदीची पानं ठेवली आहे. तुम्ही ताटामध्ये हळदीची पानं नसेल तर ताटाला तूप लावा आणि हे मिश्रण थापून घ्या, मग आपण त्याच्यात सहजरित्या वड्या पाडू शकतो. माझ्याकडे आहेत हळदीची पानं, हळदीचं किंवा केळ्याचं पान असेल ते पण चालेल. त्याच्यावर मी हे मिश्रण घालून घेते, छान सुवास येतो. कढईला आपल्या कुठलंही मिश्रण चिटकलेलं नाहीये, पूर्ण निकळलंय, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे गरम आहे, आपल्याला हे थापायचं आहे. पेला किंवा वाटी घ्या, त्याच्या साहाय्याने थापून घेऊया. हे बघा मी पेला घेतला आणि पेल्याच्या ह्याने सगळा ह्या एक व्यवस्थित सोयन करून घेतलंय. गरम म्हणून पेलो घेतलाय आणि हातीन नाही बोटा येतली, पण पेल्यान एकदम प्लेन होता या बघा.
आता ह्याच्यावर मी बदामाचे काप घालून घेते. आता आपलो कोकणातलो मेवो काजू ते पण मी असे लावून घेते. गरम असते वेळीच लावून घेवा, छान सुबक दिसतात. हय सुक्या खोबरा सुद्धा असा जाडा जाडा किसून घातलाच ना वरसून, जसे मी बदामाचे काप घातले ताव छान दिसत. आता आपण हे थंड झालेलं आहे, अर्धा एक तास असंच ठेवा तुम्ही आणि थंड झालं की ह्याच्या आपण आता काढून घेऊया. चला आता आपण हा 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 मस्त. आता मी पुन्हा पलटी मारून घेते दुसऱ्या ताटामध्ये. बघा किती छान. आता ह्याचे मी वडे पाडून घेते. एकदम थंड होऊ देवा, मग सहजरित्या ह्याचे वडे पडतले. मध्ये मध्ये काजू येतात त्यामुळे वडे पाडूक माका अडचण जाता. नंतर सुद्धा काजू लावून सुशोभित करू शकतास, पण गरम असेल चिटाकता काजू. आता आपली ही खांडवी तयार झालेली आहे. पाणी उकळून घ्यावा, रवो तयार करा, पटकन होता, जास्त वेळ लागत नाही. आणि ह्या नागपंचमीक तुम्ही जरूर करा. तुमच्याकडे हे काय बोलतात तर खाली कमेंटमध्ये सांगा माका. कशी वाटली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, आणखीन कोणती सणाबद्दल रेसिपी हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.